अरे बापरे, कुरणमध्ये जनावरांची कत्तल करणाऱ्यावर शहर पोलिसांचा मध्यरात्री छापा, तर कसाई सोडून भलतेच करतात गो तस्करी, मुस्लिम संघटनेच्या निर्णयाला हरताळ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रशांत, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती मुस्लिम समाजाच्या राज्यस्तरीय संघटनेने कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय घेतल्यानंतरही संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागात कत्तलखाने खुलेआम सुरूच असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. संगमनेर शहरातील कत्तलखाने बंद केल्याचा गैरफायदा घेत काही समाजाला घातक अशा नागरिकांनी नव्याने बेकायदेशीरपणे कत्तलखाने सुरू केले असल्याचे दिसून येत आहे. राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा अस्तित्वात असूनही आता ग्रामीण भागातून बेकायदेशीर कत्तलखाने चालवले जाते हे शहर पोलिसांच्या छाप्यातून निदर्शनास आले आहे. कुरेशी समाजाच्या कत्तलखाना चालकांनी गुन्हेगारी प्रकरणामुळे काही दिवसापासून आपले जनावरे खरेदी विक्री तसेच कत्तलखाने बंद केले आहेत. मात्र याचा गैरफायदा घेत काही समाजविघातक प्रवृत्तीच्या लोकांनी शहर सोडून आता ग्रामीण भागातील विविध ठिकाणी नव्याने कत्तलखाने सुरू केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काल मध्यरात्री सुमारे एक ते दोन वाजेच्या दरम्यान संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतील कुरण या गावामध्ये संगमनेर शहर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर गोवंश जनावरांची कत्तल करत असणाऱ्यावर छापेमारी करत घटनास्थळावरून तब्बल आठशे किलो कत्तल केलेल्या अवस्थेत गोमांस तर दोन दुचाकी वाहनासह लाखो रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. मात्र अंधाराचा फायदा घेत आरोपी त्या ठिकाणाहून पळ काढण्यात यशस्वी ठरले आहे. तर सदरची कामगिरी ही संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष पगारे आदींनी बजावली असून कुरण गावातून दररोज तीन ते चार टन गोमांस नाशिक व मुंबई पुणे पाठविले जात असल्याची माहिती समोर आली आहे. कुरेशी समाजाने जनावरांची खरेदी विक्री तसेच कत्तलखाने बंद केल्याने काही इतर व्यक्तींनी या निर्णयाला हरताळ फासत नव्याने कत्तलखाने सुरू केले आहेत. त्यामुळे या कत्तलखान्यावर कठोर कारवाई कोण करणार असा गंभीर प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे, एवढं मात्र नक्कीच. Bureau report, news N M P, Sangamner.